प्लेटफॉर्म पे आना पड़ेगा अगर हम बिखरे रहेंगे तो ये बार बार घटना होते रहेंगे। हर जगह होंगी इसका कोई मफाद नहीं रहेगा इसलिए हमको एक प्लेटफॉर्म पे आना पड़ेगा हमको अल्लाह की इबादत भी करना पड़ेगी नमाज भी पढ़ेगी हर वजह लम्सा मंदिर आए कुछ मंदिर है खली मंदिर है आलं सरकार त्यांचा जाहीर निषेध करतो कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा आज मुस्लिम समाज दमलेला आहे बहुजन समाज दमलेला आहे संपूर्ण महाराष्ट्र लेव्हलला देश लेवलला त्या दोन्ही बहुजन समाजाची बेकर आणि बिकट अवस्था केलेली आहे पुढे काय बोललं की त्यांच्यात घट्ट दाखल करायचे खोटे गुन्हे दाखल करायचे कोरोना जेलमध्ये घालायचं त्यांना प्रत्येक गोष्टीपासून वंचित ठेवायचं यामुळे आपण सर्वांनी दोन तीन तास शहरात आपण केलं पाहिजे आणि आपण पुढचं धर्म आंदोलन असेल किंवा कार्यक्रम असेल संख्येने आहोत तर आपण हजारो लाखोच्या संख्येने मिळवून आलं पाहिजे आणि सरकारला हजारो देण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे आज या बीजेपी सरकार आणि आर एस माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी आहेत की माणसाच्या मानवाच्या मूलभूत हात असतील त्याचे अधिकार असतील त्यापासून वंचित ठेवण्यासाठी त्यापासून लाभ ठेवण्यासाठी असे मंदिर मस्जिद मुस्लिम हिंदू दलित सवर्ग जे भेद करण्याचं ही जे नवीन वाहतूक निर्माण करण्याचं काम आर एस एस या माध्यमातून करत आहे पण आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी वेळोवेळी जसं की मग एमके अध्यक्ष बनले की आपण सावध असलं पाहिजे रात्रही सुद्धा व्हायचे आहे पण दिवस सुद्धा आपल्यासाठी व्हायचा आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी जागरून आहोत आणि सर्वांना निवडणुकी कुठल्याही प्रकारे न न कुठल्याही प्रकारचं न बनायचा वाटता ज्या ज्यावेळी समाजावर अन्य अत्याचार होईल कुठेही असं देशभरात सर्वांनी आपण तिथून एकत्रित येऊन मिळून हा आपण लढला पाहिजे मी बोलतो आणि मी स्वतः बहुजन या कार्यक्रमाला आजच्या प्रोग्रामात जाहीर येतो जेवढं बोलतो जय भिंद जय भारत बोला हे आज जे आपण निवेदन दिलं याचा उद्देश काय होतो वार का हे उद्देश जे आपलं संबलमध्ये जे शाही जामा मस्जिद आहे आमची त्याच्यावर जे त्यांनी अटॅक केला आणि वारंवार खोटे आरोप करत आहे ते गव्हर्नमेंट तिथली आणि नवीन काहीतरी मुद्दा उचलून ते निर्माण करण्याचं काम करत आहे ते चालणार नाही आता ह्याच्यानंतर त्यांनी आमचे अजमेर शरीफ जे की आमचे काही वर्षापासून ते दर्गा आहे कुठंही काही म्हणून हे चालणार नाही की हे हे जे चाचणी करू त्याची चाचणी करू हे हे वार वार जर चलत असेल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही आणि आम्ही हे सगळं दाखवून देऊ महाराष्ट्र नाही तर देशात आम्ही तीर आंदोलन करून हे सगळं ज गव्हर्मेंटला बी दाखवून देऊ आम्ही की जातीवादी सरकार आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे की संविधानावर आम्ही सगळा मुस्लिम समाज चलत आहे संविधानला फॉलो करत आहोत आणि हे जर घटना अशी वारंवार चालल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही संभलमध्ये कशामुळे घटना घडली होती किती लोकशाही झालेले आहे संभलमध्ये जी घटना घडली मस्जिद के अनलिगल काय बी म्हणून हे चित्रवारंवर तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकारांना माहितीच आहेत आणि आमचे सहा तिथं नौजवान जे आहेत त्यांना गोळ्या घालून कट रचून त्यांना मारण्यात आलेला आहे मोठा कट रचला होता त्यांनी ते त्यांची प्लॅनिंग आधीच झालेली होती आणि एक कट असं चालणार नाही हे महाराष्ट्र उत्तर प्रदेश हिंदुस्थानने तो देणार कधी आता काय मागणी केली मी कलेक्टर साहेबांना करा आणि जे गुन्हेगार आहेत कडी शिक्षा देऊन देशाला दाखवून द्या की देश भारत बाबासाहेब आंबेडकर बनवलं आहे त्याच्यावर चालत आहे देश देश निवेदन दिले दे� काय मागणी केली आज आमचा धरणेचं आंदोलन होता उस्मानाबाद कलेक्टर ऑफिस समोर आम्ही धरण्याला बसलो जेणे संबल संबल येथे शाही जामा मस्जिद ज्या ठिकाणी सर्वेचं काम कोर्टाने दिलं आणि अति तात्काळ तिथं सर्वे सर्वेक्षणचं काम झालेलं होतं सर्वे पण शांततेपूर्ण झाला त्याच्यानंतर जी दंगल घडली आणि पोलिसांनी जी डायरेक्ट फायरिंग जी केली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील सहा तरुण हे शहीद झाले तर त्यांना मोजा मिळण्यासाठी आणि ज्या लोकांचं आर्थिक नुकसान झालं त्या लोकांसाठी मुआवजा मिळण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन केले आणि अजमेरची दोन दिवस अगोदर त्याने जी याचिका सबमिट करून गेली हायकोर्टाने असं जर झालं तर कोणीही कुणाचा कुणाचीही अर्ज दे देऊ शकते त्यासाठी ही सगळ्यांना रोक लावण्यासाठी आम्ही ही आजचे धरणे आंदोलनचे कार्यक्रम घेण्यात आले आणि आमचे बॅरेस्टर असुदुद्दीन ओ वसी सतत वेळोवेळी वारंवार ह्या असली जी घटना आहेत त्याला ही उचलते तो हाँ हम ची जी धरने आंदोलन होते हे हमें मांगने सगड़े पूर्ण वैला पाजे अन्यथा हमी पूर्ण भारत देश आंदोलन करूँ आज जो उत्तर प्रदेश के अंदर जो संभल के अंदर जो घटना हो गई ये हम उसको मुस्लिम समाज ऑल इंडिया पूर्ण निषेध करते हैं हम उसके लिए क्यों तो ये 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 इसलिए निषेध करते हैं ये संघटना ये नहीं होना चाहिए था संभल के अंदर जो घटना हो गई ये नहीं होना चाहिए था और जो उसके अंदर छः बच्चे जो बेकसूर जो शहीद हो गए उसको गवर्नमेंट ने मुआवज़ा देना चाहिए और इसके बाद ये ऐसी दुर्घटना हिंदुस्तान के अंदर कहीं भी नहीं होना चाहिए अगर ये सरकार आ गई तो ये सरकार का ये मतलब नहीं है कि मुसलमानों पे जुल्म हो बहुजनों के ऊपर जुल्म हो ये बहुजनों के ऊपर और मुस्लिमों पे जुल्म अगर होती है तो ये सरकार कुछ काम की नहीं है ये सरकार ने पूरा राजनामा देना चाहिए और फिर से इलेक्शन लगा के फिर से बहुजनों की और मुसलमानों की और तमाम हिंदुस्तान के इसकी सरकार आना चाहिए जहाँ की पूरे हिंदुस्तान के हर एक नागरिक को न्याय मिले और हर एक नागरिक के साथ अच्छा सलूक करे ऐसी सरकार ये हिंदुस्तान के अंदर रहना चाहिए ऐसी सरकार अगर आती है और ऐसी सरकार अगर जुल्म करती है तो ये सरकार कुछ काम की नहीं है इसलिए हम ये सरकार का दिल से निश्चित करते हैं और गवर्नमेंट से हम अपील करते हैं कि वो बच्चों को ज़्यादा से ज़्यादा मुआवज़ा मिले और ये ऐसे छोटे मोठे जो घटना होते हैं इसको ते संबलमध्ये जी घटना घडली जाम मस्जिद संबल आणि तिथे निरपराध पा सहा लोकांचा जे शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी आणि जाम सर्वे म्हणून जी कोशिश चालू आहे त्यासाठी त्या सहा त्या मा माणसाला न्याय मिळावा आणि त्यांना मावेसाबी मिळावा आणि अशी घटना जशी संभलमध्ये ज्या वस्ती संभलमध्ये घडली अशी घटना पुन्हा इतर पुन्हा इतर जागांमध्ये आणि देशामध्ये कुठं होऊ नये यासाठी हे निवेदन दिले गेले त्यांना माकोल मावजा बी मिळावा आणि त्यांच्या घरची जी परिस्थिती आहे त्यांची परिस्थिती त्यांच्यावर अवलंबून होती त्यांच्या परिस्थितीला बी दूर करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे